नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आजचे चालू खरेदी सोयाबीन भाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीन व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.